नमस्कार, मी रोहिणी, Rohini's recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एकदम मऊ आणि रुचकर असे tilgul ladoo कसे बनवायचे ते पाहणार आहोत. एकदम झटपट हे लाडू तयार होतात आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने किंवा हळदी कुंकू ठेवल्यानंतर तसेच गणेश चतुर्थीच्या वेळेस पण असे हे लाडू बनवले जातात. तर इथे एक लाडू तुम्हाला मी मोडून दाखवते, ते पाहिल्यानंतर तुम्हाला त्याचं टेक्स्चर लक्षात येईल. एकदम मस्त असा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारा आणि खायला पण तेवढाच चविष्ट पौष्टिक असे हे तिळाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपल्याला पाहायचं आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्याकडे मकर संक्रांतीच्या निमित्ताने असे लाडू बनवले जातात आणि तेव्हाच तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशी बोलण्याची प्रथा पण आपल्याकडे आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तिळगुळ लाडू बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी तीळ घेतलेले आहेत आणि सर्वात अगोदर आपल्याला तीळ हे मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ कसे भाजले गेले हे ओळखायचं म्हटलं तर जेव्हा तीळ व्यवस्थित छान असे भाजले जातात तेव्हा ते असे कढईच्या बाहेर उडायला लागतात, म्हणजेच आपले तीळ हे छान भाजले गेले आहेत असे समजायचं. आणि जास्त जर तीळ आपण भाजले तर ते पूर्णपणे कडवट लागतात, त्याच्यामुळे तीळ भाजत असताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. तर जास्त वेळ पण आपल्याला ते भाजत नाही बसायचं. तर मंद आचेवरती छान असे तीळ भाजून घ्यायचे आणि हे आता आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर मी थंड करण्यासाठी असेच याला आता साईडला काढून घेते आणि याच्यानंतर आपल्याला इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर मी अगोदर तीळ बाजूला काढून घेतले आणि याच्यानंतर इथे मी थोडेसे शेंगदाणे घेते. तर हे पण आपल्याला एकदम मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे कडक व्हायला हवेत आणि आपल्याला याच्यावरती साल पण काढून घ्यायची आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीनं जेव्हा शेंगदाणे भाजले गेले तेव्हा त्याच्यावरती साल ही सहजरित्या निघते, म्हणजे आपले शेंगदाणे बऱ्यापैकी भाजले गेले आहेत. आता याला पण आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं सर्वात अगोदर आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतले. आता हे भाजलेले तीळ थंड झालेले आहेत, त्याच्यातील दोन चमचे तीळ मी बाजूला काढून घेते. तर हे कशासाठी काढून घेतले ते मी तुम्हाला नंतर सांगेन. आता याच्या पुढची प्रोसेस म्हटलं तर इथे मी एकदम स्वच्छ असा कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हे भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत आणि हे शेंगदाण्यावरची पूर्ण साल मी काढून घेतलेली आहे. आणि आता याच्यावरती थोडासा कपडा आणखीन परत झाकून घ्यायचा आणि एका लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला याला क्रश करून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पण केली असती, परंतु त्या त्याच्यामध्ये काय होतं थोडे जास्त बारीक होतं, त्याच्यामुळे आपल्याला जे टेक्स्चर हवं आहे ते त्याच्यामध्ये भेटत नाही. त्याच्यामुळे मी अशी पद्धत इथे यूज केलेली आहे. तर अशा पद्धतीने याला लाटण्याने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाहिजे तसं इथं शेंगदाण्याचं कूट भेटून जातं. एकदम ओबडधोबड मोठाड असं आपल्याला हे कूट हवं आहे, एकदम असंच टेक्स्चर हवं आहे अशा पद्धतीनं. तर आता याला मी पण साईडला काढून घेते.
आणि याच्यानंतर आता आपल्याला लाडू बनवण्याची प्रोसेस करायची आहे. तर इथे एक मिक्सरचा जार घेतला आणि त्याच्यामध्ये मी भाजलेले तीळ घालून घेते. त्याच्यानंतर इथे गूळ पण घालून घेतलेला आहे. आणि आता तीळ आणि गुळाचं प्रमाण म्हटलं तर आपण दोन वाटी तीळ घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी साधारण आपण दीड वाटी गूळ असा घेतोय. आणि तुम्ही जर गोड कमी खात असाल तर एक वाटी घेतला तरी चालेल. आणि इथे मी एक विलायची त्याची साल काढून ती पण घालून घेतली आणि थोडंसं तूप ॲड करून घेते. तर आता इथे एक टीप अशी की हे वाटण वाटत असताना आपल्याला एकदम मिक्सर फिरवायचं नाही, तर बंद चालू बंद चालू करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. असं वाटून घेतल्यामुळे आपले लाडू एकदम मस्त असे बनवून तयार होतात, म्हणजेच त्याला तेल सुटल्यासारखं होत नाही आणि आपल्याला जसं त्याचं टेक्स्चर हवं आहे अशाच पद्धतीचं त्याचं टेक्स्चर आपल्याला मिळून जातं. तर अशा पद्धतीनं वाटून घ्यायचं आहे. एकदम मिक्सरचं बटन फिरवू नका, बंद चालू करून अशा पद्धतीने त्याला वाटून घ्या. आणि आता सर्वात शेवटी मग असे आपण ठेवलेले दोन चमचे तीळ ते मी याच्यामध्ये ॲड करून घेते आणि आपले वाटून घेतलेले किंवा क्रश करून घेतलेले शेंगदाणे ते पण याच्यामध्ये मिक्स करून घेते. आता हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपल्या तिळगुळाच्या मिश्रणाचा रंग एकदम मस्त असा आलेला आहे आणि एकदम सहजरित्या हे लाडू वळवले पण जात आहेत. तर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला साईज जेवढी व्यवस्थित वाटेल किंवा तुम्हाला जशी साईज हवी आहे तशा पद्धतीने तुम्ही इथे त्याची साईज बनवू शकता, लहान मोठी. तर इथे आपला एक लाडू आता बनवून तयार होत आहे. तर एकदम मस्त असा गोल मऊ आणि दिसायला पण तेवढाच छान असा लाडू इथे बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता त्याचं टेक्स्चर किंवा वरतून पण दिसायला आपण शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे त्याला वेगळं काही डेकोरेट करण्याची गरज पण नाही आणि खाताना पण त्याची चव एकदम अप्रतिम अशी लागते. तरी ते आपला एक लाडू बनवून तयार झालेला आहे आणि दिसायला काय मस्त असा दिसत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत आणि इथे मी सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने tilgul ladoo बनवून तुम्ही मकर संक्रांती मस्त अशी एन्जॉय करू शकता. तर आजचे हे tilgul ladoo तुम्हाला कसे वाटले
कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.